आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग व जिल्हे. सगळ्यात आधी आपण नाशिक हा प्रशासकीय विभाग बघूया. जे लाल रंगामध्ये मी आता लिहिणार आहे ते जिल्हे नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येतात. सगळ्यात पहिला जिल्हा आहे नाशिक. नाशिक नंतर दुसरा जिल्हा येणार जळगाव. जळगाव नंतर धुळे आणि सगळ्यात वर जो जिल्हा आहे महाराष्ट्राचा तो म्हणजे नंदुरबार. शेवटचा जो जिल्हा आहे तो नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये तो आहे अहमदनगर. तर नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये टोटल झाले एक, दोन, तीन, चार आणि पाच जिल्हे. आता आपण पुढच्या प्रशासकीय विभागामध्ये येऊया. तर तो आहे कोकण प्रशासकीय विभाग. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे पालघर. नाशिकच्या बाजूला आहे पालघर. पालघर नंतर ठाणे आणि ठाण्याच्या बाजूला दोन जिल्हे येतात. पहिला म्हणजे मुंबई उपनगर, हा झाला मुंबई उपनगर आणि हा जो भाग आहे तो आहे मुंबई शहर जिल्हा. त्यानंतर येतो रायगड, हा आहे रायगड जिल्हा. नंतर रत्नागिरी, रायगड रत्नागिरी असं आपण नेहमी म्हणतो. त्यानंतर शेवटचा जिल्हा आहे कोकण विभागातला तो म्हणजे सिंधुदुर्ग. तर कोकण विभागामध्ये झाले एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात जिल्हे. पुढचा प्रशासकीय विभाग आहे पुणे. बघा, पुणे या प्रशासकीय विभागामध्ये येतात, पहिला जिल्हा येतो पुणे. पुणे नंतर येतो तो म्हणजे सातारा. सातारा नंतर येते सांगली. सांगलीनंतर कोल्हापूर येतं इथे आणि शेवटचा येतो तो म्हणजे सोलापूर. हे झाले पुणे प्रशासकीय विभागामधले एक, दोन, तीन, चार, पाच जिल्हे. आता आपण पुढे जाऊया औरंगाबाद या प्रशासकीय विभागामध्ये. बघा, औरंगाबादमध्ये सगळ्यात पहिला जो जिल्हा येतो तो म्हणजे औरंगाबाद. त्यानंतर जालना, जालनानंतर येते बीड, बीडनंतर इथे परभणी येते, परभणीनंतर हिंगोली, हिंगोलीच्या खाली येतं ते म्हणजे नांदेड, नांदेडच्या खाली येते लातूर आणि हा जो जिल्हा आहे तो आहे उस्मानाबाद. तर हे झाले औरंगाबाद प्रशासकीय विभागातील एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ जिल्हे. पुढे आपण जाऊया अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये. बघा, अमरावतीमध्ये सगळ्यात पहिली येते अमरावती. अमरावती नंतर जे येते ते म्हणजे अकोला. अकोल्यानंतर येते बुलढाणा. बुलढाणानंतर इथे येणार वाशिम. वाशिम नंतर येतं यवतमाळ. हे झाले अमरावती विभागातील एक, दोन, तीन, चार आणि पाच जिल्हे. आता शेवटचा जो प्रशासकीय विभाग आहे तो म्हणजे नागपूर प्रशासकीय विभाग. आणि नागपूर विभागामध्ये कोणते जिल्हे येतात तर बघा, नागपूरमध्ये येतो वर्धा आणि अर्थातच नागपूर आहे तर त्याच्यामध्ये नागपूर येणारच. हा इथे जो आहे तो आहे भंडारा. भंडारानंतर हा गोंदिया, गोंदियानंतर चंद्रपूर आणि चंद्रपूर नंतर शेवटचा जो जिल्हा आहे गडचिरोली. हे झाले महाराष्ट्रातील जिल्हे आणि प्रशासकीय विभाग.